तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ एक टॉपचा व्हिडिओ होणार आहे, एक टॉपचा. त्याच त्याचं एक कारण असं आहे, ह्या माणसामुळं जिथं माझी सावली जाणार नाही सावली, तिथं तुम्ही मला स्वयंप्रकट केलेलं या ह्या माणसामुळं.
घाबरू नका.
फक्त आमचा एकच व्हिडिओ व्हायरल झालता, त्यामुळं माझं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे, चॅनल मॉनिटाईज झालं, यू एस डॉलरनं पेमेंट चालू या. यू एस डॉलरनं म्हणजे तिकडला एक डॉलर ते आपल्या भारतातले ब्याऐंशी रुपये. तर मी कधीच या माणसाला विसरणार नाही, कधीच. तर आपण करू आता व्हिडिओला सुरुवात. जे कोणी यूट्यूबवर नवीन असतील किंवा ज्यांना नवीन चॅनल तयार करायचं आहे त्यांना ह्या माझ्या व्हिडिओमधून फुल म्हणजे मदत होणार आहे. ज्या मी चुका केलेल्या आहेत त्या तुम्ही चुका करू नका. आणि माझ्या ह्या व्हिडिओमधून तुम्हाला एक जरी गोष्ट तुमच्या फायद्याशी भेटली तर तुम्ही ती चूक करणार नाहोत. तर जे कोणी स्ट्रॉंग यूट्यूबर असतील तुम्ही चेन्नई एक्सप्रेसमध्ये बसा आणि सणानाना निघून जा. जे कोणी नवीन यूट्यूबर असतील ज्यांना चॅनल चालू करायचं आहे नवीन, त्यांनी कुठं हलू नका, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर नवीन यूट्यूबरसाठी सांगतो, पहिलं तर एक सांगतो, लाईक, कमेंट आणि शेअर ह्याला काही यूट्यूब एक रुपयासुद्धा देत नाही. एक रुपयासुद्धा लाईक, कमेंट आणि शेअरला एक रुपयासुद्धा देत नाही. मग तुम्ही म्हणताल लाईक, कमेंट, शेअरला रुपया देत नाही, मग यूट्यूब देत आहे कशाला पैसे? सांगतो, एक मिनिट थांबा. आपल्या व्हिडिओवर जी याड येते ॲडव्हर्टाईज, त्या ॲडव्हर्टाईजचे आपल्याला पैसे भेटतात फक्त. तुम्ही यूट्यूबला व्हिडिओला लाईक करा,
हं.
लाईक, कमेंट आणि शेअरचा विषय सोडून द्या. जास्तीत जास्त नवीन यूट्यूबर जे असतील, शॉर्ट व्हिडिओला काय एवढी काय कमाई नाही, तर बनवायचेत तर लाँग व्हिडिओ बनवा. आज नाही आपला लाँग व्हिडिओ आवडला, पुढचा आवडल, पुढचा नाही आवडला त्याच्या पुढचा व्हिडिओ आवडल, पण एक ना एक दिवस व्हिडिओ आवडल आणि आपण यूट्यूबवर सक्सेस व्हाल. तर एक समध्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, स्ट्राईक. शॉर्ट व्हिडिओला जास्त स्ट्राईक येण्याची शक्यता असते शंभर टक्के. स्ट्राईक काय भानगडे सांगतो, यूट्यूब फक्त आपल्याला तीन स्ट्राईक देत आहे. यूट्यूब आपल्याला फक्त तीन स्ट्राईक देत आहे आणि पहिलं स्ट्राईक आलं की आठ दिवस बॅन आपण यूट्यूबहून, आपल्याला कुठलाही व्हिडिओ टाकता येत नाही आठ दिवस. आणि दुसरं स्ट्राईक पंधरा दिवस बॅन. पंधरा दिवस आपल्याला यूट्यूबला photo, video, chat, live stream काही करता येत नाही दुसऱ्या स्ट्राईकला. आणि तिसरं जर स्ट्राईक आलं, स्ट्राईक तिसरं, तुम्ही पेमेंट जरी उचलीत असताल, मनी मनी पॉवर पैसा जरी उचली उचलीत असताल तर तिसऱ्या स्ट्राईकला तुमचं चॅनल ओंबट स्वाहा, डिलेट चॅनल. तुम्ही एक वर्ष मेहनत घेतली का दोन वर्षे का तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे, यूट्यूबला काही देणं घेणं नाही. तिसऱ्या स्ट्राईकमध्ये डिलेट चॅनल. पेमेंट जरी उचलीत असताल तरी. म्हणून सांगतोय माझ्या नवीन यूट्यूबर भावांसाठी, आपल्या चॅनलवर स्ट्राईक येऊ नये त्याची काळजी घ्या. माझ्या चॅनलवर दोन स्ट्राईक आहेत, फक्त माझं चॅनल एक स्ट्राईकवर चालू या. मी एवढी काळजी घेणार की माझ्या चॅनलवर तिसरं स्ट्राईक येणार नाही. स्ट्राईक का येतोय, कशामुळे येतोय, त्याचा तुम्हाला नमुना सांगतो, थोडं लक्ष देऊन ऐका. <coughs> स्ट्राईक का येतोय? तिसऱ्या स्ट्राईकला आपलं चॅनल डिलीट व्हायला या, मग काळजी तर आपल्याला घ्यावं लागेल. तर तुम्हाला सांगतो स्ट्राईक काय येतंय. आपण आपल्या व्हिडिओमध्ये जर छोट्या पोराला घेतलं आणि व्हिडिओ पुरतं, व्हिडिओ शॉर्ट घेण्यापुरतं जर त्याला आपण हानमार केली, एक शॉर्ट आहे समजा, दोन चापटा मारायचा, शॉर्टमध्ये जर त्याला दोन चापटा मारल्या तर लगेच यूट्यूब आपल्याला पहिलं स्ट्राईक देतोय. काय, तुम्ही छोट्या मुलाचं उल्लंघन केलं आणि आमचं यूट्यूबचं उल्लंघन केलं, पहिलं स्ट्राईक ठोको. तुम्हाला सांगतो स्ट्राईक कशामुळे येते ते. आपली बायको आहे, बायकोला जर आपण व्हिडिओमध्ये घेतलं, व्हिडिओमध्ये घेऊन तिला उगा आपण शॉर्ट पुरतं मारलं, लगेच स्ट्राईक. दिवाळीच्या फटाकड्या वाजविल्या, स्ट्राईक. छोट्या पोराला पादण्याचा आवाज पाठीमागून दिला, स्ट्राईक. यूट्यूबचे नव्वद टक्के व्हिडिओ टाका यूट्यूबचे बॅन आहेत, फक्त दहा टक्क्याच्या कॅटेगरीमध्येच आपल्याला व्हिडिओ टाकावं लागते. थंबनेल गलत गेलं, स्ट्राईक. नशा केल्या व्हिडिओ टाकला, स्ट्राईक. प्रत्येक गोष्टीला स्ट्राईक आहे, त्यातून सांभाळून आपल्याला व्हिडिओ टाकावं लागतं. या जे कोणी माझे नवीन भाऊ असतील त्यांनी आपल्या चॅनलवर स्ट्राईक येऊ नये याची शंभर टक्के काळजी घ्या. माझ्या चॅनलवर दोन स्ट्राईक आहेत, चॅनल फक्त एक स्ट्राईकवर चालू या. तुम्ही हिशोब लावा, यू एस डॉलरनं पेमेंट चालू या. आज झालेले तर अकरा डॉलर, तर तिकडले एक डॉलर म्हणजे आपल्या भारतातले ब्याऐंशी रुपये. तर तर सांगा आता पेमेंट किती येईल आणि काय नाही. थोडं बापूच्या मागं काम आल्यामुळं ते गेलेले. तर फक्त स्ट्राईकपासून जर वाचलात तर पुन्हा तुम्हाला कोणी अडवू शकत नाही. फक्त भीती आणि भीती म्हणलं तर तेवढीच भीती आहे यूट्यूबवर स्ट्राईकची. तर समजलं असेल समजून घ्या आणि पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याच्यापेक्षा सांगण्याचा चांगला प्रयत्न करतो. आणि मलाही बोलण्याचा अधिकार आहे, हक्क आहे बोलण्याचा. का हक्क आहे? माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, मॉनिटाईज झालेलं आहे आणि यू एस डॉलरनं पेमेंट चालू आहे, म्हणून मला बोलण्याचा हक्क आहे. हक्क म्हणजे तुम्हाला सांगण्याचा की भावांनो थोडं सावध राहा स्ट्राईकपासून, कारण की नवीन यूट्यूबरला काय समजत नसतं या, त्यामुळं थोडं. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.